नमस्कार मित्रांनो. मित्रो, आमचे गजानन मावसा एरंडोल येथे राहतात. पुऱ्यामध्ये त्यांचं घर आहे आणि त्यांची शेती ही पद्मालय रस्त्यावरती. पद्मालय रस्त्यावर गेलं का थोडंसं मध्ये जायचं, मग त्यांचं शेती म्हणजे शेतमळाचे. आता ही बऱ्याच वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यांच्या शेतीकडे त्यावेळेला इलेक्ट्रिक सप्लायसुद्धा नव्हता आणि मोटीनेच पाणी भरायचे. बागायती शेती, विहीर मोठी होती खूप आणि पाणी खूप पाणी विहिरीला. बागायती शेती, वेगळ्या प्रकारचे त्यांनी फळबाग लावलेली होती. लिंबू, पेरू, अशी बरेच व्हरायटीचे आणि नवीन नवीन व्हरायटीचे बरेचसे अशी झाडं लावलेली होती. अर्धी शेती होती ती फळबाग आणि अर्धी होती ती भाजीपाला वगैरे, कांदे, मिरच्या असे ते पिकं घ्यायचे. नेहमीप्रमाणे आमचे मावसा शेतात गेले त्या दिवशी. आता मावसांची तब्येत एकदम स्ट्रॉंग आणि मजबूत होती ती, तब्येतीने एकदम स्ट्रॉंग. शेतात गेले त्या दिवशी, ती एकटेच गेले, घरचे लोक कुणी आलं नव्हतं. शेतात गेले, बैल गाडी सोडली. नंतर थोड्या वेळाने इतर कामं केलेत, मग मोट सुरू केली. बैलजोडीने ते शेतीला ते पाणी देत होते मोठेने, कारण त्यावेळेला इलेक्ट्रिक सप्लाय तिकडे नव्हताच. पाणी भरणं चालू होतं त्यांचं. दुपारच्या आता 11:30-12पर्यंत त्यांचं काम चालू होतं. आमचे गजानन मावसा शांतपणे मोट चालूच होते. 12 वाजून गेले. आता दुपारचे 12. त्यांना वाटलं चला आता बैलजोडी वगैरे सोडू आणि थोडंसं विश्रांती देऊ बैलांना आणि नंतर 3-4 वाजता बघू. तेवढ्यामध्ये त्यांच्या लक्ष गेलं की एक मनुष्य दिसला त्यांना एका झाडाखाली बागेत. पांढरे सफेद कपडे होते, टोपी होती आणि तो मनुष्य बागेत उभा होता एका झाडाखाली. त्यांना वाटलं अरे कोणीतरी आलं असेल. त्यांनी तिथून आरोड मारलं, भाऊ कोण आहे? पण त्या माणसाने यांच्याकडे पाहिलं पण उत्तर काहीच दिलं नाही आणि ते बागेत निघून गेला. आता मावसांना असं वाटलं की चला बा, पद्मालयाला गणपती दर्शनासाठी तो मनुष्य गेलेला असेल, आला बाग दिसली म्हणून आला असेल मध्ये, थोडंफार खाण्यापुरते फळं गेली, पेरू वगैरे होतेच त्यावेळेला, हिवाळ्याचे दिवस होते, थोडंफार खाईल, किती खाणार आहे. मग यांनी लक्ष दिलं नाही. परत थोडा वेळाने त्यांना दिसलं, पुन्हा तो बागेत फिरताना दिसला, अरे कोण आहे? त्यांनी आरोळी मारली पण तो मनुष्य आलाच नाही. त्यांना जरा विचित्र वाटलं, चला मनुष्य कसं काय फिरतो तो. मोट चालू होती. मग थोड्या वेळाने यांनी मोट बंद केली, बैलजोडी सोडली. एक असं शेड केलेलं होतं, त्या शेडमध्ये बैलजोडी बांधली त्यांना चारा वगैरे टाकला आणि चला थोडंसं इकडे तिकडे फिरू. हातात एक मोठी काठी घेतली. कोण मनुष्य हा? चोर तर नसे ना, वयस्कर मनुष्य वाटला. आणि दिवसा असं भर दुपारच्या वेळेला असं कोण आलं बी तर काय पेरू वगैरे खाईन, थोड्याफार लिंबू वगैरे थोडी निघून जाईल. मग त्यांनी बागेत गेले. बागेत गेले तर बरेच झाडं होती. बागेच्या दुसऱ्या टोकाला तो मनुष्य दिसला. त्यांनी पुन्हा आरोळी मारली. तो मनुष्याने यांच्याकडे पाहिलं पण तो काहीच बोलला नाही आणि पुन्हा तो चालतोय. मग मावसा त्यांच्या मागे मागे चालू लागला. चला कोणी हा थांबत पण नाही, आपण आरोळी मारतो, आपल्याकडे बघतो, पण चोर असता तर लगेच पळाला असता. मग तसेच त्यांनी काठी घेऊन त्यांच्या मागे चालत गेले. चला बा कोणीतरी असेल बुवा की आपल्याला घाबरला असेल, पण घाबरल्यासारखं वाटला नाही. पाहता इकडे तिकडे तो मनुष्य एकदम गायब होऊन गेला. पूर्ण बागेत त्यांनी फेरफटका मारला, तो मनुष्य कुठं दिसला नाही. मग आलेत, कांदे मिरची असे लावलेली होती त्या बागात पाहिलं, तिकडे पण तो मनुष्य कुठं दिसला नाही. चला कुठं निघून गेला हा मनुष्य. मग आले, झाडाखाली बसले. चला आता आपण डबा वगैरे खाऊ. आता एका ठिकाणी त्यांनी अशी सोय केली होती, बैल बांधण्याची जागा दुसरीकडे होती आणि एक झाडाखाली असं एकदम छान सावली वगैरे होती. तिथं त्यांचं पाण्याचं माठ ठेवलेला होता, थंडगार पाणी, तांब्या ग्लास त्यांनी भरला, जमिनीवरती खाली बसले. चला आता आपण जेवण करू. आता ही बऱ्याच वर्षापूर्वीची गोष्ट, त्यावेळेला असे आणि शेतात अजूनही डबेत कोणी नेत नाही, फक्त एक फडक्यामध्ये कांदा चटणी भाकर अशी बांधलेली असते, ती त्यांनी शिदुरी आपली घेतली आणि ठेवली. चला आता आपण जेवण करू, छानपैकी जेवण करू आणि मग विश्रांती घेऊ थोडंसं, नंतर मग शेतीचे कामं करू. ते असे बसले होते. तेवढं त्यांचे एकदम लक्ष गेलं. तो मनुष्य विहिरीजवळ उभा होता. अरे तो मनुष्य जात कसा नाही, आता एक तासापासून तो आपल्या बागेत फिरतोय आणि कमाल आहे. मग त्यांनी तिथून आरोळी मारली, ए भाऊ कोण आहे, अरे इकडे ये, चल दोन घास खा माझ्याबरोबर, दुपारची वेळ आहे, तुलाही भूक लागली असेल. त्या माणसाने यांच्याकडे पाहिलं, मग हळूहळू यायला लागला. यांना आनंद झाला, चला कोणीतरी सोबत भेटलं, आपण दोघांनी मिळून भाकर खाऊ, गप्पा वगैरे होतील. तो मनुष्य हळूहळू चालत आला. पांढरा सफेद धोतर, पांढरा सफेद शर्ट आणि पांढरी टोपी, पन्नाशीचा मनुष्य होता, मिशा वगैरे. हळूहळू हळू यांच्या जवळ आला, उभा राहिला. मग तो मनुष्य म्हणाला, भाऊ पाणी मिळेल का? मग आमचे मावसा म्हणाले, का रे भाऊ तुला मी केव्हाच्या आरोळी मारतो, तू बागेत फिरतोय, तुला काही पेरू वगैरे खायचे होते का? तो म्हणाला, नाही नाही, मला पेरू वगैरे काही खायचं नव्हतं, मी फक्त बाग बघत होतो. मग मावसा म्हणाले, बघा कुठले तुम्ही? तो मनुष्य काहीच बोलला नाही, तो फक्त एवढंच म्हणाला, मला पाणी प्यायचं आहे. मग मावसाने तांब्या ग्लास घेतला, उभे राहिले, त्याला पाणी दिलं, त्याने पाणी पिला, ढसा ढसा 2-3 ग्लास पाणी पिऊन गेला. तर मोठा तांब्या होता, तांब्यातलं पाणी संपलं. मावसा म्हणाले, बघा कोण आहे तुम्ही आणि बसा, चला माझ्याबरोबर 2 घास खाऊ लागा, मी पण एकटाच आहे. तो माणूस फक्त हसला. तो म्हणाला, हो मी जेवण करण्यासाठीच आलेलो आहे. ठीक आहे. मग मावसा लगेच वळले. हातात खाली तांब्या होता, त्यांनी तो ग्लास घेतला, तांब्या घेतला आणि बाजूला वळलेत. माठ होता, माठातून पाण्याचा तांब्या भरला, माठावर झाकण ठेवलं, वळले. बघतात तो मनुष्य एकदम गायब. अरे हा गेला कुठे हा मनुष्य? पाणी पिला, जेवण करायचं होतं, त्याला तहान खूप लागलेली होती. इकडे तिकडे आरोळे मारले, हो भाऊ कोण आहे? अरे भाऊ तू कुठे आहे? कुठेच उत्तर आलं. संपूर्ण बागेत पाहतात, झाडांखाली तिकडे तो मनुष्य दिसला नाही. समोर असं थोडंसं मोकळी जागा होती, तिथं कांदे मिरच्या सर्व लावलेलं, दिसणार नाही असं नव्हतं ना, कारण काय जास्तीत जास्त गुडघे इतके रोपं होते ते. पाहतो इकडे तिकडे आरोळे मारले, कोणीच नाही. कमाल आहे, हा मनुष्य एवढ्यामध्ये गेला कसा, कुठं गायब झाला हा मनुष्य? बागेत नाही, त्या मोकळ्या बागेत नाही, एका सेकंदात हा मनुष्य गायब कसा काय झाला? त्यांना जरा आश्चर्य वाटलं आणि एकदम थंडगार वाऱ्याची झुळूक आली. त्यांना एकदम अंगाला काटे आले. बापरे, काय झालं आहे? एक मोठी घडवंची केली होती लाकडाची, त्याच्यावरती माठ ठेवलं, तर आपण फक्त वळलो, तांब्या भरला आणि वळतो तेवढ्यामध्ये एक मिनिटसुद्धा लागला नाही आणि हा मनुष्य गायब कसं काय झाला? खूप पाहिलं इकडे तिकडे, काहीच नाही. चला जाऊ द्या, बसू आपण जेवण करायला. मग मावसा खाली बसले आणि एकदम त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. समोर त्यांचं जी त्यांनी ती फडक्यामध्ये अशी भाकर आणलेली होती, बांधलेली शिदुरी, शिदुरी एकदम गायब होती. अरे कमाल आहे, शिदुरी गायब. बापरे, त्या माणसाला खूप भूक लागली असेल, मग का शिदुरी घेऊन पळून जायचं? मग पळताना आपल्याला कसा दिसला नाही? बापरे, आता आपल्याला तर उपाशी राहावं लागेल. ते परत उठले, इकडे तिकडे पाहिला, मोठमोठ्याने आरोळे मारले, हो कोण आहे? अरे माझी शिदुरी कुठे घेऊन पळाला तू? अरे आपण दोन्ही मिळून खाल्ली असती, आता मला भूक लागलेली खूप. बापरे, सर्वीकडे बघता काहीच नाही. काय करणार, त्यालाच होतं, आता उपाशी राहावं लागणार होतं. मग मावसा खाली बसलेत, पाणी घेतलं, घटा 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 एक ग्लास पाणी पिऊन घेतलं. पाहिलं इकडे तिकडे, बापरे कोण होता हा मनुष्य आणि आपली शिदुरी घेऊन पळून गेला. आता काय करणार, इलाजच नव्हता, उपाशी राहावं लागणार. चला थोडंफार पेरू वगैरे खाऊन घेऊ. मग बागेत गेलेत, 5-6 पेरू तोडून आणलेत, ते पेरू कापले, खाल्लेत, बसून राहिले. त्यांना वाटलं चला थोडीशी झोप घेऊ खाटीवरतीच. खाटीवरतीच झोपले. तेवढं त्यांना सासू लागला. ते एकदम दचकले, कोण आहे? बघतात डोळे उघडून तो समोर तो मनुष्य उभा होता. तो म्हणाला, भाऊ बाजरीची भाकर, ठेसा, लोणचं, कांदा, माझं मन एकदम तृप्त झाला. मावसा एकदम खडबडून एकदम उठले, अरे कमाल करतो तू, अरे तू एकट्याने खाऊन टाकलं, तुला खूप भूक लागली तर सांगायला पाहिजे होतं ना, आणि मी तर उपाशी राहिला ना. बरं पेरूची बाग होती, मी पेरू खाऊन माझं पोट भरलं. तो परत हसला. मावसा आश्चर्याने त्याच्याकडे बघत होते, हसत होता तो. तो म्हणाला, भाऊ खरंच चटणी भाकर खाल्ली ना, मला खूप आवडली, रोज येत जाईल तुझ्याकडे जेवण करत जाईन. मावसा म्हणाले, अरे बाबा तू रोज, आज तू पूर्णच खाऊन टाकला, मला उपाशी ठेवलं ना. तो परत हसला. मावसांना प्रश्न, हा मनुष्य हसतोय. मग यांनी विचारलं, तू कुठला काय? तो काहीच बोलला नाही. ज्या फडक्यात शिदुरी बांधलेली होती ना, ते रिकामं फडकं मावसांच्या हातात दिलं आणि एका सेकंदात एकदम तो अदृश्य झाला. बापरे! मावसांना एकदम अंगाला सरकन काटा आला. बाप, इकडे तिकडे बघायला लागले, थरथर कापायला लागले. बापरे, काय झालं? कोण होता हा मनुष्य? अचानक गायब झाला का आपल्याला भास झाला आपली भाकरी खाऊन घेतली म्हणून? पण मावसाने इकडे तिकडे पाहिलं, अरे आपण तर खाटीवर बसलेलो आहे, समोर तो उभा होता, का आपल्याला स्वप्न पडलं? तडकन उठले, अंगाला एकदम काटे आले. पाहता इकडे तिकडे, नाही, आपल्याला नक्कीच स्वप्न पडलं असेल, आपण उपाशी होतो ना, फक्त पेरू खाल्ले आणि झोपून गेलो आपण, पोटभर तर पेरू खाल्ले होते त्यांनी. शिदोरीचे रिकामे फडकं त्यांच्या हातात होते. काय कोणास ठाऊक, त्यांना एकदम भीती वाटली आणि इकडे तिकडे पाहिलं. त्यांनी विचार केला, चला असे बी आपण उपाशी आहे, भाकर खाल्ली नुसतं पेरूनी काय पोट भरणार आहे, चला आता घरी निघा. आणि आजूबाजूला शेतात दूर दूरपर्यंत कोणीच दिसलं नाही त्यांना, शांत वातावरण. तसे उठले, त्यांना पुन्हा एकदम घाम सुटला, दरदरून घाम सुटला. थंडीचे दिवस, दुपारचे बघितले त्यांनी, 1:30 वाजलेला होता. बापरे! त्यांनी विचार केला, चला आता दुपारून आपल्याकडून काम होणं शक्य नाही, चला आता आपण घरी निघू. पटकन त्यांनी मग बैलजोडी सोडली आणि गाडीला जुंपली, तयारी केली, चला घरी निघायचं, आता इथं काही थांबायचं नाही बा. काय माहिती त्यांना एकदम भीती वाटायला लागली. मग त्यांनी तशीच त्यांनी बैलगाडी काढली, शेतातून बाहेर निघाले आणि रस्त्याला लागले. लवकरच ते घरी आलेत. घरी आपल्या पुऱ्यामध्ये त्यांच्या घरी तिथं आलेत. घरी आल्यावर ते आमच्या मावशीने विचारलं, का हो आज एवढं लवकर कसं का आलेत, तुम्ही तर संध्याकाळपर्यंत थांबणार होतं ना. मग त्यांनी सांगितलं, बापरे अशी घटना घडली बघ, तो मनुष्य कोण होता काय माहिती, भूत होता का कोण होता ते समजलंच नाही, पण मला एकदम भीती वाटली. मग मावशी एकदम म्हणाले, अहो अहो आज अमावस्या होती. बापरे, मावसांना एकदम घाबरले, बापरे अमावस्या होती, मग तो भूत होता का देव होता का एखादा पवित्र आत्मा होता, काही समजायला मार्गच नव्हता. एकदम घाबरले ना. त्यांना इतकं विचित्र अनुभव आला होता की त्या माणसानं मात्र एवढं आहे की यांची चटणी भाकर खाल्ली आणि तो एकदम तृप्त झाला होता. तो कोणी असो, चला बा, त्याचं मन तर समाधान झालं, तो खाऊन उपाशी गेला नाही ना आपल्या मळ्यातून, पोटभर खाऊन तो गेलेला आहे. आणि मावसांना ते आठवलं, अरे त्यांनी आपल्या हातात जे कापड होतं त्याच्यामध्ये भाकरी बांधून आणलेलं, भाकर बांधलेलं फडकं होतं, ते फडकं तर त्यांनी आपल्या हातात देऊन टाकलं होतं. आपल्याला ते स्वप्न पडलं नव्हतं, आपल्या हातात ते शिदुरीचं फडकं दिलेलं होतं. त्यांना एकदम पूर्ण खात्री झाली की हा मनुष्य एक तर देवदूत असेल का भूत होता, का अमावस्येला आपल्यावर संकट येऊ नको म्हणून एखादा देवदूत आपल्या मदतीला आलेला होता, पण त्यांनी पूर्ण शिदुरी खाऊन टाकली, आपल्याला उपाशी ठेवलं. त्यांचं डोकं चालत नव्हतं, त्यांचे विचारचक्र चालू झालं की बापरे हे काय झालं, असं कोण होता तो. मावसांना हा एक विचित्र अनुभव आलेला होता. मग त्या दिवसापासून त्यांनी एकच ठरवलं की बा अमावस्येच्या दिवशी शेतात जायचे नाही काही हो. आणि लवकरच त्यांनी मग काय केलं, विहिरीपासून थोडंसं अंतरावर ज्या ठिकाणी ते भाकर वगैरे खायला बसायचे झाडाखाली, तिथं एक अजून एक मोकळी जागा होती, तिथं एक उंबराचे झाड लावून दिलं बास, आणि गुरुदत्ताचा फोटो तिथं ठेवून दिला. त्यानंतर बरेच वर्ष त्यांना असं काही अनुभव आला नाही. आता कोण होता हे कोडं मात्र त्यांना शेवटपर्यंत उमजलं नाही. आज विहीर वगैरे माळा तसाच आहे. आमचा मावस भाऊ ते संपूर्ण मळा वगैरे बघतो. मावसा आता हयात नाही, मळाच तसाच आहे. आणि उमराचे झाडही खूप मोठं होऊन गेलेलं आहे. कोण होते ते? पद्मालयाचे गणपती बाप्पा होते का दत्तात्रयांची फेरी होती का कोणास ठाऊक, पण मावसांचा विश्वास होता की नक्की गुरुदत्त, नक्की गुरुदत्त असतील. मावसांच्या नावाच गजानन होतं, त्याच्यामुळे त्यांना पूर्ण खात्री झाली, एक तर पद्मालयाचे आपले गणपती बाप्पा असतील किंवा गुरुदत्त असतील. त्यांनी उमराचे झाड लावला. अजूनही ते उमराचे झाड अतिशय मोठं झालेलं आहे, खूप छान आहे. पण मावसांना असे शेतात खूप अनुभव आलेले आहे, काही चांगले काही वाईट. त्यांनी मला सांगितलेले सर्व अनुभव मी आपणाला सांगेल. मी बऱ्याचदा त्यांच्या शेतात गेलेलो आहे, मळ्यात राहिलेलो आहे. दर उन्हाळ्याच्या आणि दिपाळीच्या सुट्टीत आम्ही मावसांकडे जायचे, शेतामध्ये मनसोक्त फिरायचे. मावसांनी आम्हाला अशा त्यांना आलेले भरपूर अनुभव सांगितलेले आहे. मी पुढच्या वेळेला आपल्याला नक्कीच ते अनुभव सांगेल. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.